आणि धनगर समाजाला एसटी प्रमाणपत्र द्या अन्यतः काळी दिवाळी साजरी करणार अभिलाल या मागणीसाठी आदर्श बहुजन सेना ऑल इंडिया तर्फे अठरा ऑक्टोबर पासून सुट्रेपाडा तालुका जिल्हा धुळे येथे धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार आहे या आंदोलनात समाज बांधवांसह मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षार्थी हे देखील सहभागी होणार असल्याची माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल देवरे यांनी पत्रकार परिषदेत दिली शहरातील साक्री रोडवरील धुळे जिल्हा पत्रकार संघाच्या सभागृहात ही पत्र परिषद पार पडली यावेळी बोलताना अभिलाल देवरे यांनी सांगितलं की आंदोलनाचा सा उद्देश धनगर समाजाला न्याय मिळवून देणं हा असून शासनाने तात्काळ एसटी प्रमाणपत्र देऊन आरक्षणाच्या सर्व लाभांचा अंमल करावा आंदोलन करणाऱ्या नागरिकांवर दडपशाही अथवा गुन्हे दाखल करू नये जातीय भेदभाव करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबन व कायदेशीर कारवाई करावी प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणानंतर आस्थापनेवर कायम नोकरी द्यावी शासनाने या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास काळी दिवाळी साजरी करण्यासह आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांवर बहिष्कार टाकला जाईल तसेच महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल त्यानंतरही अन्याय दूर न झाल्यास परिवारासह आमरण उपोषण करेल असा इशारा देवरे यांनी यावेळी दिला संघर्ष हा न्यायासाठी बलिदान हे समाजासाठी असं म्हणत अविलाल देवरे यांनी राज्यघटनेच्या चौकटीत समाज हितासाठी संघर्ष सुरूच राहील असा निर्धारही यावेळी व्यक्त केला भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आदर्श मला सेनेचे संस्थापक अभिलाल देवरे सुट्रेपाडा तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी धनगर समाज यशके अंमलबजावणी करावी यासाठी अठरा ऑक्टोबर पासून अडीच कोटी धनगरांच्या माध्यमातून दहा ते पाच वाजेपर्यंत आंदोलन करणार आहे या आंदोलनाचं वैशिष्ट्य एकच माझ्या धनगर बांधवांना शिक्षणामध्ये नोकरीमध्ये आरक्षण मिळावं छत्तीस क्रमांकावर आमच्या घर आहे आमच्या घराला डावलं तुम्ही आमच्याशी राजकारण करू नये तसेच आम्हाला भारतीय राज्य घटनेचा कलम चौदा कायद्या पुढे समानता कलम पंधरा च्या सामाजिक शैक्षणिक मागा सा मागास वर्गासाठी विशेष तरतूद सोळाशाचार नकरीत मागास वर्गांना आरक्षण कलम शेचाळीस अनुसूचित जाती जमातीचे शैक्षणिक व आर्थिक हित जपणे ही राज्याची जबाबदारी अनुच्छेद तीनशे बेचाळीस अनुसूचित जमातीची यादी ठरवणे अधिकार केंद्र सरकारला आहे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार जाहीरनामात युवा एकोणीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद दोन जन्म वंश जात धर्म भाषा या भेदभाव म्हणे अनुच्छेद तेवीस एक समान काम समान रोजगाराचा हक्क अनुच्छेद सव्वीस शिक्षणाचा समान अधिकार एवढा असताना आमच्या धंगा बांधवांना तुम्ही अंमलबजावणी का हा प्रश्न विचारण्यासाठी साडे कोटी लग्नाच्या वतीने अभिलाज देवरे प्रश्न विचारला